जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.
नमस्कार, मी प्रशांत गवळी. नेहमीप्रमाणे प्रशांत गवळी जो शब्द देतो तो पाळतो. पण झालंय काय, मी सकाळपासून पाहतोय, आज माझं ऑफिस तोडलं, सहवास मीडिया पूर्ण फोडलं, न्यूजला तुमच्यापर्यंत पोचलं असेल. मी मान्य करतो की मी एक व्यावसायिक माणूस आहे, पण मी कुठलीही गोष्ट तुमच्यापासून लपवलेली नाही आहे. माझं फिडगो दाखवलं प्रामाणिकपणे, गो फॅमिली दाखवलं, सहवास मीडिया दाखवलं, बँक दाखवली, सगळं दाखवलं. ज्या माणसाला चुकीचं काम करायचं असतं तर त्या माणसाने नवीन कंपनी चालू केली असती, दुसरा मालक बसवला असता. पण माझी 10 वर्षापासून समर्थ क्रॉप केअर जिवंत आहे, तेच नाव घेऊन पुढं काम केलं. का की गरिबांना मोठं करावं, उद्योजक घडवावं, शेतकऱ्यांचं भलं व्हावं. मी किती शेतकरी मेळावे घेतले, कुठल्याही मेळाव्यामध्ये मी पैसे लावा असं म्हटलेलं नाही आहे. कुठल्याच मेळाव्यामध्ये मी कर्ज काढा, लोन करा, सोनं मोडा, घर ठेवून करा, कारण मला माहिती आहे मी पण गरिबातनं मोठं झालो आहे. ही गोष्ट एक झाली. पण ह्या सिच्युएशनमध्ये माझे विरोधक लोक, पत्रकार जेवढे पण माझे आहेत काही लोक मला संपवण्याला बसलेत. ते ती लोक मी तुम्हाला मोठं केलं म्हणून तुमचे जे दुश्मन आहेत ते माझे झाले आत्ता, हे कसं काय मोठं झालं म्हणून. आणि त्या लोकांना जर तुम्ही साथ दिली तर ती लोकं मोठे होतील, लक्षात ठेवा. पण नुकसान हे इन्व्हेस्टरचं आहे, लाख रुपये असो, 10 लाख असो, ठीक आहे. पण सिद्ध एकच होत आहे की साथ कुणाला द्यायचं हे तुम्ही ठरवा. माझ्यासोबत कितीतरी उद्योजक लोक आहेत ज्यांनी माझ्यासोबत चुकीचं काम केलं, माझे इथं पैसे अडकलेत. अशा सिच्युएशनमध्ये ते वाट बघतात की ह्याचे हा कधी केस होईल ह्याच्या नावाने, हा कधी आत जाईल आणि पैसे माझ्या नावाने कसे होईल. असं कदाचित होणार नाही आहे, कारण माझा व्यवहार पूर्ण ऑनलाईन झाला आहे. मी सगळ्यांचं एव्हिडन्स लवकरच तुमच्यासमोर आणणार आहे, तेव्हा कळेल की मी प्रशांत गवळी का अडचणीत आला. ज्या लोकांना मी पैसे लावलेत त्याच्यापेक्षा जास्त पैसे मी कमवून दिलेत, ती पण लिस्ट उद्या लवकरच तुम्हाला दिसेल सगळ्यांना. ज्या लोकांना माझे जर वाटतंय की माझे पैसे बुडले, हे लक्षात ठेवा, तुम्ही चौकीत जावा, कोर्टात जावा, आजपर्यंत हिस्ट्री आहे, कधी पैसे भेटलेले नाही आहेत. जर मला तुम्ही साथ दिली तर आजही उभं होऊ शकतो आपण. मानसिकता खराब करू नका. आणि ह्याच्या पलीकडं 1 तारखेला माझ्याकडं बँकेचे स्टेटमेंट आहेत. मी 1800 ते 2300 लोकांना पैसे सोडलेत, मी ते पण प्रमोट करणार.
माझं काय काय माझे मी कामं केले, मी कुठं कुठं प्रयत्न केले, कुठल्या बँकेचं सँक्शन काढलं, कुठं प्रॉपर्टी विकल्या, कसं केलं का की तुम्हाला पेमेंट सोडण्यासाठी. पण शेवटी बँकेत सुद्धा लोकांनी त्रास दिला, कधीच कुठं मला साथ नाही भेटली. अशा सिच्युएशनमध्ये मी कुठंच बाहेर जाऊ शकलो नाही, कोणाला बोलू शकलो नाही. मी कोणाला तुम्हाला आव्हान नाही केलं कधीच, तुम्हाला पैसे द्या मग पैसे सोडतो. मी कुठलाही नवीन प्लॅन नाही काढला, कारण मी मला सक्षम आहे, मी देऊ शकतो पैसे. इतके होऊन पण ऑफिस फोडणं, हे करणं, ते करणं भरपूर झालं. पण माझा एक शब्द आहे, आजही वेळ गेलेली नाही आहे. शांत राहावा, सगळ्यांना शांत करा. वेळेनुसार मी सगळं एव्हिडन्स पाठवणार आहे, मग तुम्हाला खरं वाटेल. कुठंही काय होणार नाही, लक्षात ठेवा, तुम्ही आणि मीच आहे, ह्याच्या पलीकडे कुणीच नाही आहे. तुम्हाला वाटतंय मी चुकीचं आहे, तुम्ही स्वामींचं नाव घेताय. आज माझं 2016पासून स्वामीवरती माझी श्रद्धा आहे. माझी फर्म गेले 10 वर्षापासून आहे. आणि आज मला लोकं म्हणतात स्वामीचं नाव म्हणून गोळा केलं. मी प्रत्येक मेळाव्यामध्ये मी सांगत गेलो की एक जरी माणसाला मी कधी फ्रॉड केला असेल तर मला तो माणूस आणून दाखवा. का माहिती का? कारण मी प्रामाणिक आहे. मग तुम्ही माझ्या शब्दावरती हे करते, म्हणजे तुम्ही ट्रोल करताय मला, तुम्ही काही पण बोलताय, बोला तुम्ही, पण मी ना असो नसो तरी मी तुमचे पैसे देणार, हे माझा शब्द होता. आणि मला अडचण आल्यावर सगळ्या कंपन्या तुम्ही चालवायच्या, पण आज माझ्या सगळ्या कंपन्या बंद केल्या तुम्ही. मी काही नाही बोललो. माझे ऑफिस फोडले, मी नाही बोललो. माझं बँकिंग खराब झालं, मी नाही बोललो. पण आजही शब्द मरती रात्र आहे, पण तुमचे एकही रुपये बुडणार नाही, हा माझा शब्द आहे. श्री स्वामी समर्थ.
जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.